नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, विषय तर तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण प्रथम जसं व्हॉट्सअप आहे तसंच आता भारतामध्ये आराताई हे झोहो कंपनीनं सुरू केलेलं व्हॉट्सअपला टक्कर देण्यासारखं जबरदस्त फ्युचर असं याच्यामध्ये सुरुवातीलाच आहेत. अजून व्हॉट्सअप तर कसं अपडेट होत गेलं तसं हे सुद्धा अपडेट होत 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 आता पुढे पुढे चांगलं येईल. तर स्वदेशी आपल्यांना प्रत्येकाला माहिती असेल की आपण स्वदेशी वस्तू वापरल्या पाहिजे. स्वदेशी जे काही आपल्या मार्केटमध्ये आहे ते सर्व काही घेतलं पाहिजे, ना की विदेशी कंपन्याचं. आपलंच आपण जर खरेदारी केली तर आपलं कॅपिटल मार्केट जे आहे ते चांगलं उंचावतं. म्हणून हे स्वदेशी, ज्याला आता आपण अमेरिका म्हणलं तर पहा बरं, अमेरिका आपल्या टेरिफवरती टेरिफ लावते. अशा काही गोष्टी आहेत की थेट आपल्या शेतकऱ्यांच्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. का? कारण तर आपल्या इथला जो काही एक्सपोर्ट होणारा जो माल आहे, द्राक्ष असू देत, आपले मनुके असू देत, असला आपला आंबा असू दे, फळंसुद्धा आपण एक्सपोर्ट, मोठं मार्केट आपल्याला हे अमेरिका होतं. जे आपल्या कंपन्या ज्या आता आपण जिथं जास्त करून फॅक्टरीज ज्या आहेत, मोठमोठे उद्योग व्यवसाय आहेत, ते सुद्धा तिथे एक्सपोर्ट माल तिथं व्हायचा. म्हणजे एक्सपोर्ट म्हणजे गाड्या असू देत, अन्य काय असू देत, ते व्हायचं. तर त्यांनी बंद केल्यामुळे आपल्याला सर्वात मोठं मार्केट बंद झालं का नाही ते? मग काय करायचं? मग अमेरिका जर अशा पद्धतीनं राहत असेल, आपल्या संघ वागत असेल, ठीक आहे, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी लगेच टर्न मारून आपल्याकडे दुसरं मार्केट आपल्यासाठी खुलं केलं. खूप काही मोठं चालू आहे आणि इतर देशांची जबरदस्त अशी मागणी आहे मित्रांनो की आपल्याकडं ते अपुरं पडतं, इतकं आता मागणी वाढत चाललेली आहे. कारण मालच तसा आहे. आपल्या भारतामध्ये जे बनतं ते जगभरामध्ये कुठंसुद्धा त्या पद्धतीचं, त्या क्वालिटीचं बनत नाही आहे आणि म्हणूनच आपल्याला मागणी जास्त प्रमाणामध्ये आहे. कधीच आपण ना त्या मार्केटमध्ये आपण कधी गेलोच नाही आहे किंवा उतरलोसुद्धा नाही आहे. जगभरातलं जे मार्केट असतं त्याच्यामध्ये आपल्या ह्या वस्तू किंवा आपलं हे काय फळं तिथंपर्यंत पोचली नाही, ते आता पोचत आहेत. मार्केट जास्त आहे. अहो, आपले वंदे भारतसुद्धा आपण म्हणत होतो की जपान जपान बुलेट ट्रेन, जपानच मागायला लागले आता वंदे भारत द्या म्हणते. 40 देशामधून मागणी आहे, 40 देशामधून. आता 4 देशांचं मोठं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये <clears throat> की ते वंदे भारत आम्हाला 2-3 वंदे भारत असे पुरवा, असे चालू आहे. किती मोठं चालू होईल. मग आपण काय करायचं आहे तर बाबा रे, हे आपण आपलं स्वदेशी ॲप्स जे आहे ते वापरूया. अमेरिका त्या पद्धतीनं म्हणतंय ना की बाबा रे असं असं आहे, मग आपण कशाला वापरायचं व्हॉट्सअप, फेसबुक, हां, इंस्टाग्राम हे कोणाचं आहे? अमेरिकेचं आहे. गुगलसुद्धा आता गुगलला पर्यायसुद्धा चालू आहे. तुम्ही म्हणाल साहेब यूट्यूब पण आहे का? यूट्यूबलासुद्धा पर्याय सध्या चालू आहे. यूट्यूबसुद्धा भारतात स्वतंत्र, कारण यूट्यूबमध्ये मित्रांनो लाखो इतकं चॅनल्स आहेत जे चालवतात आणि लाखो रुपये कमवणारे मोठमोठे क्रिएटर्स जे आहेत ते मिलियन्समध्ये त्यांचे युजर्स आहेत ते पाहतात, एवढे मोठे लाखो आहेत, करोडो लोक पाहतात यूट्यूब, आणि तसं प्लॅटफॉर्मसुद्धा बनतं आहे, ते सुद्धा येत्या काळामध्ये होईल. मग त्यासाठी आपण आत्तापासून तयारी नाही करायला पाहिजे. म्हणून म्हणतो मित्रांनो, हे जे अर्धा ॲप्स आहे ते वापरायला सुरुवात करा. व्हॉट्सअप तुम्ही वापरताच, त्याच्याबरोबर हेही वापरायला सुरुवात करा. आपण आपल्या कुटुंबामध्ये सर्वांना सांगा की हे वापरायला. आता भरपूरशा गोष्टी आहेत, तर चला तर जाऊया आपल्या ह्या विषय असा आहे की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपल्या मुंबईमधले सुरक्षा रक्षक प्रश्न करत होते, साहेब ते पीएफ स्लिपचं काय झालं, पीएफ स्लिप कधी येते?
विषय काय मित्रांनो?
हो, आत्ताच आपण मंडळामधून अधिकृत अशी माहिती घेतलेली की पीएफ स्लिप ही लवकर आपला चॅनलवरती व्हिडिओ आल्या आल्या थोड्याच दिवसामध्ये पीएफ स्लिप आता सर्व काय झाले, म्हणजे मंडळाकडून जे काही त्याचं टॅली किंवा क्लेरिफिकेशन असतं सर्व काय झालेलं आहे. डाटा एंट्री जे आहे ते IT डिपार्टमेंटला दिलेलं आहे. IT department त्या पद्धतीने त्याचं काम चालू आहे. लवकरच ते पूर्णतः सर्वांचं झालं की ते आपल्याला ॲप्स अपडेट येईल आणि ॲप्स आपण अपडेट केला की आपल्याला ते पीएफ स्लिप जे आपली आहे नवीन आता हे बनलेली ते आपल्याला पीएफ स्लिप आपल्याला दिसेल. महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी सांगा की बाबा रे, जसं मुंबईमध्ये ॲप्समध्येच सर्व काही दिसतं तसं तुमच्याकडे कशा पद्धतीनं आहे का तुमच्याकडे पीएफ स्लिप तुम्हाला मिळतात का? कशा पद्धतीनं तो पीएफ स्लिप जो जे आपल्या जमा होतात ते वर्षभराचे आपले किती महिन्याचा पगार हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गेलेला आहे, तेवढाच पीएफ आपला जमा झाला आहे का वर्षभरामध्ये? एप्रिल टू मार्च हा जो टॅली असतो तो टॅली करायचा आणि तेवढा पगार आपला जमा झाला आहे का, तेवढा आपला पीएफ कट हा झाला आहे का आणि तो जमा झाला आहे का, हे सगळे त्या माहिती मित्रांनो त्याच्यामध्ये येईल. आता दुसरा विषय आहे की पीएफबद्दल तुम्हाला समजलं असेल की मित्रांनो लवकरच आपल्याला पीएफ स्लिप हे आपल्या ॲप्समध्येच आपल्या सर्वांना दिसतील. बऱ्याच जणांचा प्रश्न होता तो. आता दुसरा एक असा प्रश्न आहे की I'd कार्डचं काय झालं साहेब? हो, I'd कार्डसाठी सुद्धा आपण नवीन फोटो वगैरे सर्व जसं सुरक्षा रक्षक मंडळाने मागितलं होतं की बाबा असा असा फोटो पाहिजे, आपण फोटो वगैरे दिला, आता नवीन I'd card बनण्याकरता मग त्याचं जे प्रस्तावना असेल ते सुरक्षा रक्षक मंडळ काय करतं, शासनाकडे पडतं. आता शासनाकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आत्ता येत्या काळामध्ये डिजिटलायझेशन जास्त असल्याकारणाने की येत्या काळामध्ये सर्वच शासकीय ID जे आहेत त्यासुद्धा शासकीय आस्थापनामध्ये काम करणारे, इतर सर्व मंडळामध्ये काम करणारे सर्व त्यांचा I'd card हा कसा असायला पाहिजे, त्यांच्या ID कार्डमध्ये काय चिप असायला पाहिजे किंवा डेटा त्याच्यामध्ये सेव्ह असायला पाहिजे, तो दुसऱ्याला डेटा म्हणजे त्याचं थोडक्यात जी काही माहिती असेल ती माहिती आपल्या कोण आहे काय आहे आणि काय नाही त्याच्यावरती दिसतंच, परंतु समोरच्याला ते पाहता येईल का? IDवरती बऱ्याचशाच काही गोष्टी असतात आणि त्याचासुद्धा मिसयूज होतो. मग IDवरती न काय ठेवतात थोडं त्याचं नाव आणि फोटोच आणि इतर जो डाटा आहे तो त्याच्यामध्ये सेव्ह असला पाहिजे आणि तो इतरांना दिसता आला पाहिजे. म्हणजे समजा आपण रेल्वे स्टेशनला असलो तर TCने पकडलं तर तो दिसेल का तिथे, तर अशा पद्धतीनं बरं का, अशा पद्धतीनं विचाराधीन शासन आहे. आत्ता नवीनच महाराष्ट्र शासनानं एक ॲप्स असं बनवलेलं आहे की सगळं तुमचं एकाच त्याच्यामधून ट्रॅव्हलिंग करताना तुम्हाला तिकीट काढता येईल. तुमचं BST असेल, तुमचं TT हे असेल, तुमचं रेल्वे मेट्रोचं असेल, मध्य railway, central railway, harbour line, कोणतेही कुठेही तुम्ही जर चाललात, कोणत्याही बसमधून तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तो प्रवास एकाच ह्याच्यामधून झाला पाहिजे. तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा हे ह्याच्यामध्ये घेता येईल काय असं विचाराधीन आहे शासनाचा. त्या पद्धतीने विचार चालला आहे की IDमध्ये नाविन्यपूर्ण, त्याचं डुप्लिकेट ID बनू नये, त्याचं एक पद्धतीनं कसं सेव्ह राहायला पाहिजे, त्याचा डाटा सिक्युअर राहायला पाहिजे, दुसऱ्याला एक्सेस देता येईल का त्याचं, त्याच्या संदर्भामध्ये आत्ता सर्व काही चर्चा किंवा त्याचं विचाराधीन हे शासन आहे. आणि त्यामुळेच I'd card अजून आपल्याला तुम्ही म्हणत असेल की नवीन I'd card साहेब भेटायला पाहिजे, नवीन फोटोवरती I'd card भेटायला पाहिजे, हो, तेव्हा शासन या पद्धतीने विचाराधीन आहे. शासन नवीन पद्धतीनं काय चालू आहे, काही सुरक्षा प्रतिनिधींनीसुद्धा, संघटना प्रतिनिधींनीसुद्धा असं सूचित केलेलं आहे की जे I'd card बनवाल तुम्ही नवीन पूर्ण नवीन असावं I'd card, जेणेकरून डुप्लिकेट नसावं आणि त्या सुरक्षा रक्षकाचं जी काही माहिती असेल तेवढी सिक्युअर असणं फार जरुरीचं आहे. ते सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे, कारण दुसऱ्या कोणाच्या हातामध्ये जर ते I'd card जर लागलं तर त्याचा दुरुपयोगसुद्धा होऊ नये त्याचा, तर हे सुद्धा गांभीर्यानं भाग घेतला पाहिजे. म्हणून त्याच्यावरती विचाराधीन आहे, विचारमीण आहे. काही मागे एक दोन प्रकरणंसुद्धा मध्यंतरी माझ्याकडे काही एक भरती प्रक्रियेमधले उमेदवार होते, ते उमेदवार आले होते, त्यांनी एक ID मला दाखवलं होता. तर मी सांगितलं की हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरतीच नाही, हा व्यक्तीच नाही आहे भरती. त्यांनी डुप्लिकेट ID बनवलं की मी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करतो आणि त्यांच्याकडून जे काय आहे ती असा चुकीचा प्रकार त्यांनी तो केला होता. असं होऊ नये असं काही घटना, आणि अशा भूलथापांना का हो बळी पडतात मला माहीत नाही आहे. कुणाचा विश्वास ठेवतात, कोण असतो तो व्यक्ती, त्याच्या संदर्भामध्ये काही माहिती घेत नाहीत आणि लगोलग व्यवहार करून मोकळे होतात. तर असं होऊ नये मित्रांनो, अशा चुकीच्या गोष्टी घडू नयेत. आम्ही बिंबीच्या देठापासून सांगतो की आपल्या संघटनेमध्ये, या संघटनेमध्ये, या संघटनेमध्ये कोणाला यायचं नाही आहे. बाहेरच्या बाहेर परस्पर काहीतरी चुकीच्या गोष्टी करतात. आपल्या संघटनेमध्ये या, आपली संघटना रजिस्टर आहे, आपलं ऑफिस आहे, स्टाफ आपल्या ऑफिसमध्ये आहे. अहो, सगळ्या काही गोष्टी आपण तिथं आला तर तुम्हाला समजावून सांगू, नाही नाही असं काय नसतं असं, मग ते भूलथापाला बळी पडताना मित्रांनो तसं नको ना व्हायला. आपलेच कोणी ना कोणी तर नातेवाईक असतं, माझा भाऊ असतो, माझा मामाचा मुलगा, माझा ह्याचा काका चुलता, काय काही ना काही कोणीतरी असतं आणि अशा चुकीच्या गोष्टी होतात. तर त्या IDच्या बाबतीमध्ये आपण येऊया आता, की IDच्या बाबतीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी कुठे घडू नयेत हे शासन स्तरावरती विचाराधीन आहे. शासन त्याच्यावरती विचार करते की जसं पूर्वी आहे ID तसाच ID आपल्याला मिळतोय काय माहीत नाही मित्रांनो. त्याच्या संदर्भामध्ये अजूनपर्यंत काय क्लेरिफिकेशन आलेलं नाही शासनाकडून. शासन त्याच्यावरती विचाराधीन आहे आणि सर्वांचीच इच्छा आहे की I'd card जर आलं तर चांगलं I'd card असावं, त्याच्यामध्ये जी माहिती अंदरुनी आतमध्येच माहिती असते, सगळ्या काही गोष्टी त्या चिपमध्ये लपलेली असते किंवा चिपसुद्धा दिसत नाही आहे अशीसुद्धा आहे. ज्यांना पाहायचं आहे त्यांनाच ते दिसू शकतं. तर कशा पद्धतीनं ते पाहता येईल, त्याला काय यंत्रणा असावी पाहिजे, ते कुठे कुठे एक्सेस त्याचं होऊ शकतं, हे सगळ्या काही गोष्टी आता शासन विचाराधीन आहे. त्यामुळे त्याच्यावरती जे तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञ विचार करतायत. लवकरच त्या सगळ्या काही गोष्टी क्लेरिफिकेशन होतील. आता मित्रांनो तुम्ही म्हणत आहे की साहेब ते पगारवाढीच बोला, पगारवाढ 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 किती बोलायचं मित्रांनो, काय तुम्हाला सांगू. काय असतं माहिती आहे का, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडे जी उपयुक्तता माहिती असते ती आपण माहिती ठेवतो मित्रांनो. काहीतरी आपलं बोलायचं आणि काहीतरी करायचं म्हणून आपण चॅनल चालू केलेलं नाही आहे ना. जी उपयुक्त माहिती असते ती माहिती आपल्यासमोर ठेवायची, त्याच्या संदर्भ जोडून त्याचं स्पष्टीकरण आपण मी ठेवतो मित्रांनो. जेवढेपर्यंत माझ्यापर्यंत माहिती येते ती माहिती मी तुमच्यापर्यंत ठेवतो. किमान वेतन मित्रांनो ते किमान वेतन आहे ना, मी सांगितले की निवडणुकीचं बिगुल वाजलं की त्याच्या आधीच हे किमान वेतनाचं 100% होणार मित्रांनो. ते शासनाला करायचंच आहे, त्यामुळे ते होणारच किमान वेतनाचं. आपली जी पगारवाढ आहे, जी गेली 2023मध्ये झाली होती तर 2026मध्ये, मग आत्तापासूनच त्याची तयारी करायला पाहिजे मित्रांनो. आत्तापासून आपण तयारी कशाची केली पाहिजे, पगारवाढीची केली पाहिजे की नाही, त्याच्यासाठी काय करावं लागेल, एकजुटीने एकत्रित येऊन मित्रांनो लढलं पाहिजे. आणि तर आता गेल्या वर्षी काही चुका घडल्या असतील, मान्य मित्रांनो, गेल्या वर्षी कमी प्रमाणामध्ये आपल्याला पगारवाढ झाली, यावेळेस चांगला पगारवाढ झाला पाहिजे. कारण आता पगारवाढीच्या संदर्भामध्ये एक विशेष वेगळा व्हिडिओ आपण त्याच्या संदर्भामध्ये बनवूया मित्रांनो, की कशा पद्धतीनं काय आहे नाविन्यपूर्ण, त्याच्यामध्ये थोडीशी माहिती घेऊन आपण काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, ह्या सगळ्या काय गोष्टी सुरक्षा रक्षकाने प्रत्येकाने त्याच्यामध्ये कसा सहभाग घेतला पाहिजे, ड्युटीवरती असताना सुद्धा कसा सहभाग घेतला पाहिजे तो सुद्धा सहभाग घेऊ शकतो त्याच्यामध्ये, हो घेऊ शकतो. कशा पद्धतीनं आपण या पुढील येणाऱ्या ज्या व्हिडिओमध्ये आहे त्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तुर्तास मित्रांनो पुनश्च एक वेळ आपल्याला सांगतो की आपण व्हॉट्सअप फेसबुक जे वापरत आहेत ते व्हॉट्सअप फेसबुक वापरू नका. स्वतंत्र आता भारतीय ॲप्स जे आहे ते भारतीय ॲप्स वापरायला सुरुवात करा. आत्तापासून आपण सुरुवात करूया. असं नाही म्हणत की आपण लगेच पटकन त्या गोष्टी ॲक्सेप्टेड होतील. आता व्हॉट्सअपसुद्धा वापरायला कुणाला येत नव्हतं, हळूहळू ते सुद्धा शिकले. हे आराताईसुद्धा तसंच आहे मित्रांनो, काही वेगळं नाही. पण आपल्यापासून सुरुवात करूया. आत्मनिर्भर भारत जे म्हटलं ती येथूनच सुरुवात आहे. मग आपल्यापासून आपण सुरुवात करूया. म्हणूनच आपले जे पाहणारे सगळे सुरक्षा रक्षक आहेत तर त्यांनी त्याच्यामध्ये सुरुवात करावी. मी जसा इकडे व्हॉट्सअपला आपला ग्रुप होता तसाच दुसरा ग्रुप आता तिथेसुद्धा बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपले सुरक्षा रक्षक एक एक जसे जोडले जातील तसे तसे जोडले जात आहेत. त्या ग्रुपवरती मी जोडतोय, आपल्या महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षक जोडत आहेत त्या ग्रुपवरती, कारण त्या ग्रुपचं नावच आहे महाराष्ट्र सिक्युरिटी बोर्ड. चला तुर्तास मित्रांनो थांबूया. वेळेअभावी आपल्याला सगळ्या काही गोष्टी कधी कधी ठेवता येत नाहीत, पण नक्कीच आपण सर्व ठेवण्याचा प्रयत्न करू, कारण तुमच्यासारखाच मी सुद्धा एक सुरक्षा रक्षक आहे. मलासुद्धा आपण काम करतो त्या ठिकाणी कामाच्या सगळ्या काही गोष्टी असतात, प्रवासात सगळ्या काही गोष्टी येतात. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.